कोपरगाव शहरानजीकच्या येवला नाका येथे उसाच्या आडतीमुळे भीषण अपघात होऊन 55 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय. राहता येथून नगरसुलकडे जात असलेल्या दाम्पत्याचा कोपरगाव येथील येवला नाका परिसरामध्ये दुर्दैवी अपघात झाला. ज्युपिटर दुचाकीवरून प्रवास करत असलेल्या रामकृष्ण महाले आणि संगीता महाले वयवर्ष 55 या दाम्पत्यावर कंटेनरचं मागील चाक चढल्यानं संगीता महाले यांचा जागीच मृत्यू झाला, तर रामकृष्ण महाले हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा भीषण अपघात शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडला असून नगरसुलकडे येत असताना हायवेलगत उभे असलेल्या उसाच्या आडतीमुळे हा अपघात झाला असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. या परिसरात उसाचे ट्रक आणि ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला अतिक्रमण करून उभे राहतात, त्यामुळे वारंवार अपघातांची शक्यता निर्माण होते अशी नागरिकांची भावना आहे. घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस आणि रुग्णवाहिका त्वरित दाखल झाली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर बघ्यांची गर्दीही झाली होती. अपघाताच्या नंतर काही काळ वाहतूकही ठप्प झाली. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत केली असून पुढील कार्यवाही सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी उसानं भरलेला एक ट्रॅक्टर आणि एक ट्रक ताब्यात घेतले असून या संदर्भात चौकशी सुरू आहे. उसाच्या आडतीसाठी ठोस धोरण आखून अपघातांना आळा घालावा अशी मागणी स्थानिक नागरिक करतायत. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.